राम राम हो गजाननराव, राम राम.
अरे बोला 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 जानकीराम भाऊ, कसं काय येणं केलं तर?
काय नाही, जरा ते क्रॉप लोनची धामधूम आहे का नाही, ते क्रॉप लोनच्या धामधुमीसाठी आलो होतो, म्हणलं चला.
हो आपला इथे चालू आहे ना, आपला इथे चालू आहे ना.
हो ना, कास्तकाराची धामधूमच आहे आता सध्या ते.
काय म्हणते आपला पाहुणा घेऊन भासा घिसा काय म्हणते आपला?
काय राजा दुरूनच चौकशा करतात काय, दुरूनच चौकशा करतात काय म्हणलं? भाषेसाठी एखादी सोयरी गिरी घ्यायची दाखवायची का काही का काही ते? हा
का किती दाखवा बा सोयरी का, किती दाखवा हा किती दाखवा सोयरी का? ते आमचा जवळ राजा त्या भाषेच्या जाती हे करते.
हे करते म्हणजे काय काय म्हणते बा मला तर म्हणे काय राजा मेवना सोयरीक नाही दाखवून राहिला, हे नाही दाखवून राहिला, ते नाही दाखवून राहिला, भेटला तर सांग जा.
हो सोयरीक दाखवली तर म्हणजे ते दूरची आहे ते जवळची आहे आणि एवढं सुद्धा वाटते का, हे असं आहे तसं आहे, आता काय करा मग? हा पहिलेच तर पोऱ्याची कमी आहे, त्यात ते असं म्हणल्यानं जमणार आहे का?
हो ना, बरोबर आहे ना, बरोबर आहे ना.
त्यातनी हवायला अशी तशी जर सोयरीक दाखवली आपण तर मग बा पोरीचा बा भोंडा देईल का नाही, आणि हे न ते न कसं करा आणि काय करा हे का त्या साऱ्या मुलकाच्या, मग काय करता काय दाखवता त्याले? मागे एक दोन संबंध चांगले दाखवले तर ते नाकारले, तर मग काय करता?
हुंडा गिंडा कुठे भेटून राहिला हो आता, हुंडा नाही भेटून राहिला ना आता, जे आहे ते पोऱ्यास तर नाही भेटून राहिला आता.
नाही बरोबर आहे तुम्ही म्हणता ते पोरे आहेत आहे बी, पण त्याला पोरगं लागल ना तसं.
मग आमचा पुतण्या का पडेल वाटते काय तुम्हाला, तुमचा भासा का पडेल वाटते का?
पडेल नाही पडेल नाही, पण पोरं लय आहेत ना पोरं, पण पहिले पहिले हे केलं नाही हां, लय नाकारल्या पोऱ्या. मग आता काय दोन चार वर्ष झाले ना सोयरी का पाहून राहिला ना, पोरगी पाहून राहिला, दोन वर्ष झाले, मग काय करता?
बरोबर आहे तुम्ही म्हणता ते, तिसरं वर्ष वय या वर्षी सोयरी का पाहून राहिला, त्याने बी जरासं एवढं बारीक नाही पाहायला पाहिजे ना. पाची बोटं सारखे भेटत असतात का, पाची बोटं सारखे भेटतात का? हा तर काय कमी जास्त येते काय असेल ते पाहा आणि ते करून टाका, आहे का नाही?
हो ना, तेच म्हणतो मी, तेच म्हणतो, पण राजा आमचा पाहुणा ऐकत नाही, पाहुणा ऐकत नाही आता.
हो ना, बरोबर आहे ना.
त्यातनी आपण एखादी सोयरीक दाखवा तर दुरूनच पाट्या फोडते तर एखाद्या करते तर असं तसं गुरु जुडते का नाही, हे होते का नाही, ते होते का नाही. हा
ते गुणन गिनं जोडाचं काय हो? हा? काल तर सांगितलं राजा माझ्या पाहुण्यातनी, गुणन गिनं जोडाचं काय आहे ते? हा ते नाव हे ते बदलून जोडून टाकते तर उर्फ नाव, जन्म नाव, हे नाव ते नाव. शास्त्री लोक का हातची केस जाऊ देतात का ते? काही ना काही कमी जास्त करून हे करून टाकतात ते. नाहीतर मग एखादा हे करा म्हणते, एखादी पूजा करा म्हणतात मग.
हो ना, तेच म्हणलं तेच म्हणलं काय ते आपलं जोड्या जोडा इथे असला घराणा संस्कार इथे असला तेवढं पाव, एवढं बारीक पाहिल्यानं जमणार आहे का आता? बारीक पाहिल्यानं जमणार आहे का आता? पोरीवाल्याचे दिवस आहेत ना राजा,
हो बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे.
हो ना, ज्याच्या घरी जमीन नाही त्याला वाटते आपली पोरगी दहा बारा एकरावाल्याला पडा, असं प्रत्येकाची अपेक्षा आहे ना आता.
हो ना, दान बारा एकरावाले कुठे कास्तकार राहिले हो आता, लय कमी आहे तर.
तेच तर म्हणून राहिलो मग मी.
जाऊ द्या, तेच कोणा कोणाचा स्वभाव तसा, तेवढा धरून बसता का मग? दाखवा द्यायची एखादी सोयरी.
नाही, आपल्याला काय नाही वाटत त्याचं, त्याचं काय नाही वाटत पाहुण्याचं. आता सोयरीक दाखवले, सोयरीक तर असली पाहिजे राजा, सोयरीक तर असली पाहिजे. जे ते लोक म्हणते तर हाय काय पोरगी, हाय काय कांची पोरगी, हाय काय कांची पोरगी. हां
हो राजा, आहेच तसं.
मला तर तुम्हाला सांगतो, हे बा या आठ दिवसात मी दोन चार जणांचे फोन आले तर दोघं तिघं भेटले तर हां की बा एखादी पाहा एखादी सोयरीक, पाहा एखादी सोयरीक. आता कुठची पाहून काय पाहून कशी पाहून सांगा बरं. हां
हो राजा, काळच तसा आला ना, काळच तसा आला.
त्यांनी आता निरा शेतीच्या भरोश्यावर म्हणल्यावर आणि त्यांनी कमी शेती, त्याने एखादा धंदा म्हणा, एखादं दुकान म्हणा, काही ते जर सुरू केलं असतं तर जरासं वजन राहिलं असतं, वजन पडलं असतं जरासं समाजात आहे का नाही. निरा शेतीच्या आणि ते त्याच्या भरोश्यावर कोणाला वाटते ना हो, कोणाला वाटते ना शेती काही पुरत नाही, हे नाही ते नाही. शेती पाहिजे घरी, पण निरा शेतीच्या भरोश्यावर लोक हे नाही करून राहिले आता, जोर नाही करून राहिले तर.
हो राजा, शेती पण काय नावालेच आहे, काही पुरत नाही ना आता. मागच्या वर्षी सोयाबीन पाहना, काही भाव नाही, काही नाही, काही नाही. काही लोकांनी विकलं, काही लोकांनी विकायचं आहे. ज्याला गरज होती त्याने विकलं बिचारायनं. म्हणजे आता भावाची आशा धरून होती त्याचं तसंच घरात नाही.
असं आहे ना मग ते असं आहे ना, जास्त आशा केली तर ते बी अंगावर पडते.
बरं जाऊ द्या, इथे रस्त्यात उभं राहायला पुरत नाही आपल्याला. चला चहा घे पाचतो तुम्हाला.
नाही नाही, तुम्ही नका पाजू, मीच पाजतो बा. जवाई माणसं तुम्ही बी, हां तुम्ही जवाई माणसं, चला ना पाजतो ना मी चहा. चहाचा काय हो.
बापा आता म्या म्हणलं म्हणून, म्या म्हणलं म्हणून नाही.
नाही नाही, आता तुम्ही सोयरिकीची गोष्ट काढली ना, म्हणतातच काय टोका तुम्हाला बा. हां मी म्हणणारच होतो तुम्हाला चहाचं.
<laughs> नाही, गंमत केली, गंमत केली.
चला मग घेऊ चहा. ते कसं आहे जानकीराम भाऊ, मोठं कठीण काम झालं आता सोयरिकीचं. सोयरिकीत कोणी पडूनच तर नाही राहिलं. लय जवळचं असं हे असं ते असं तर लोक पडते, नाही तर सोयरिकीत पडायला तयार नाहीत लोक आता.
हो ना, खरी गोष्ट आहे ना तुमची. जाऊ द्या, काय वावरा घेऊन आता काय.
काय नाही बाबा, वावरात नाही हरभरा गहू होता ते बसून काही टाकलं नाही. काय करता राजा, हे ते उन्हाळ्याचं पीक काढणं का सोपे आहे का? लय राखण करावं लागते ना.
हो राजा, सोपी नाही, सोपी नाही.